आणि आता बातमी आहे हिंगोलीच्या औंढा नागनाथमधून. औंढा नागनाथच्या कृषी महाविद्यालयातील वसतिगृहाला स्वर्गीय खासदार राजीवजी सातव यांचं नाव देण्याची मागणी केली आहे. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे सावता परिषदेचे जिल्हाध्यक्ष विक्की देशमुख यांनी ही मागणी केली आहे. जवळपास प्रस्तावाला कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी मंजुरी देखील दिल्याची माहिती मिळते. हिंगोलीतील औंढा नागनाथ तालुक्यातील गोळेगाव परिसरातील कृषी महाविद्यालयातील वसतिगृहाला स्वर्गीय खासदार राजीवजी सातव यांचं नाव देण्याची मागणी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे सावता परिषदेचे युवा जिल्हा अध्यक्ष विक्की देशमुख यांनी केली आहे. विक्की देशमुख यांच्यासोबत जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष BD Bangar, Vaibhav Bangar, Vishal Kale आणि अमोल गीते हे देखील उपस्थित होते. औंढा नागनाथच्या कृषी महाविद्यालयातील वसतिगृहाला स्वर्गीय खासदार राजीवजी सातव यांचं नाव देण्याची मागणी केली आहे.